येथे दिसणारे दृश्य हे हिमाचल प्रदेश, काश्मीर सारख्या पहाडी भागातून वाहणाऱ्या नद्यांचे वाटते. त्या ठिकाणी प्रचंड थंडीमुळे नदीपात्रात बर्फ जमा होतो. मग ते दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची रेलचेल होते. परंतु फोटोमधील हा प्रकार वेगळाच आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातून डोंगरी व जितूर या नद्या वाहतात, परंतु पर्यावरणास धोका निर्माण करण्याचे काम या नदी परिसरात सुरू आहे. त्यामुळे केमिकलयुक्त पाण्याने नदी फेसाळली आहे. चाळीसगाव शहरातील डोंगरी व तितूर नदीपात्राला प्रदूषणाचा मोठा विळखा बसला आहे. तितूर नदीपात्रातील दूषित पाण्यामुळे फेस तयार होत आहे. नदीपात्रात फेस तयार होऊन फेसचे ढिगारे रस्त्यावर येऊ लागले आहेत. नद्यांमध्ये केमिकलयुक्त पाणी सोडले जात असताना नगर परिषदेकडून काहीच कारवाई केली गेली नाही. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. परंतु आरोग्य विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ शांत आहे. नद्यांमधील प्रदूषण हा गंभीर विषय बनत चालला आहे. प्रदूषणामुळे नद्यांचे स्वरूप नाल्यामध्ये झाले आहे, परंतु त्या संदर्भात कारवाई प्रशासनाकडून होत नाही. त्यामुळे या ठिकाणी नदी होती असे भविष्यात या मुलांना सांगावे लागणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.